राज्यात नगरपालिका नगरपंचायत निवडणुकींच्या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. शिरोळ तालुक्यातील देखील तीनही नगरपालिकांच्या निवडणुकींच्यासाठी मोर्चे बांधणीला आता सुरुवात झाल्याचं बघायला मिळतंय. विशेषतः महाविकास आघाडीच्या जोडीला आता राजू शेट्टी देखील जाऊन मिळालेले आहेत आणि त्यामुळे शिरोळचे आमदार राजेंद्र पाटील यांच्यासमोर देखील या तिन्ही नगर परिषदांच्या अनुषंगानं मोठं आव्हान असणार आहे. माझ्यासोबत राजेंद्र पाटील यड्रावकर आहेत, शिरोळचे आमदार. काय सांगाल, कशा पद्धतीनं महायुतीची मोठ बांधण्याचा प्रयत्न असणार आहे? मुळात महायुती म्हणून ही निवडणूक लढली जाणार आहे का?
निश्चितपणे या तालुक्यामध्ये जवळपास 3 नगरपालिका आहेत. एक ब वर्ग नगरपालिका आणि 2 क वर्ग नगरपालिका. येणाऱ्या काळामध्ये महायुतीच्या सगळ्या घटक पक्षांना एकत्रित करून राजर्षी शाहू विकास आघाडीच्या नावाखाली आपण सगळ्या तिन्ही नगरपालिकेच्या निवडणुका ह्या लढवण्याचा निर्णय घेतला.
विशेषतः शिंदे सेना आणि भाजपचे लोक आपल्यासोबत आहेत का? कारण भाजपचे काही पदाधिकारी आपल्यावर नाराज असल्याच्या चर्चा गेल्या काही दिवसापासून सुरू आहे.
सध्या तरी सगळी एकत्रित येऊन आपण महायुती आघाडी, मग शिंदे सेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल, ही सगळी एकत्रित करून आपण राजर्षी शाहू विकास आघाडीच्या खाली निवडणूक लढवतो.
दुसरीकडे या शिरोळ तालुक्यामध्ये Congress चे नेते सतेज पाटील यांनी देखील लक्ष घातल्याचं बघायला मिळते. राजू शेट्टी देखील त्यांच्या सोबतीला मिळालेले आहेत. एक मोठं आव्हान असणार आहे, आव्हान वाटतंय?
हां, प्रत्येक राजकीय पक्ष हा निवडणुकीमध्ये उतरत असतो आणि प्रत्येक राजकीय पक्ष हा स्वतः निवडून येण्यासाठीच म्हणून आव्हान होतं. हे आव्हान प्रत्येक हे निवडणुकीत ही आव्हानं प्रत्याव्हान ही चालत राहतं.
पण लोकसभा निवडणुकीच्या वेळी राजू शेट्टींना महाविकास आघाडीकडून ऑफर दिल्या गेल्या होत्या, मात्र त्या त्यांनी नाकारल्या. मात्र स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी मात्र ते Congress सोबत किंवा महाविकास आघाडीसोबत जाताना दिसतात.
त्यांना आवडलं असेल Congress, राष्ट्रवादी जे त्यांचं जे महाविकास आघाडी आहे त्यांना आवडले असेल, त्यामुळे त्यांनी ते निर्णय घेतला असेल.
ही सगळी ज्यावेळी महाविकास आघाडी आणि राजू शेट्टी यांनी एकत्रित पत्रकार परिषद घेतली त्यावेळी विशेषतः तुमच्यावर आरोप करण्यात आले आणि बिन आवाजाचा बॉम्ब जयसिंगपूरमध्ये फुटेल असं एक आव्हान एक प्रकारे सतेज पाटील यांनी दिलं.
बॉम्बची वाट बघतोय, बघू आता कधी फुटतोय.
मग हे बॉम्बचं आव्हान वाटत नाही?
राजकारणामध्ये अशी आव्हानं येत राहतात, ते आव्हान पेलून आपण पुढं जायचं असतं ते भेदून.
एकूणच आपण जर बघितलं तर राजेंद्र पाटील यड्रावकर यांना घेरण्याचा प्रयत्न सर्व पक्षीयांकडून होतोय असं वाटत नाही का? गेल्या 4-5 दिवसामध्ये ज्या काही घडामोडी घडतायत.
मला घेरण्याचा प्रयत्न लोकसभेच्या निवडणुकीत होतो, विधानसभेच्या निवडणुकीत होतो, गावातले निवडणूक असली तरीसुद्धा मला घेरण्याचा प्रयत्न होतो, त्यातनं भेदून आम्ही पुढं जात असतो.
तुम्ही देखील आता कुठेतरी फोडाफोडीचं राजकारण सुरू केलं आहे, अशा देखील आरोप विरोधकांकडून होत आहेत. काळेंसारखे एक Congress चे कार्यकर्ते किंवा गणपतराव पाटलांचे एक प्रमुख कार्यकर्त्यांनाच तुम्ही आपल्या गळाला लावलेलं आहे.
नाही नाही, आपण असं गळाला कुणाला लावत नसतो. ज्याची त्याची इच्छा. आता काय आमच्या पार्टीतनं सुद्धा काही विधानसभेला काही तिकडे गेलेले आहेत, याचा अर्थ त्यांनी गळाला लावला असा त्याचा अर्थ होत नाही. त्या कार्यकर्त्याला काही तात्विक मतभेद असतील किंवा त्याला विचार पटत नसतील, त्यामुळं त्यानं दुसरा जर मार्ग पत्करला तर कोणी गळाला लावला असं म्हणायचं काही कारण नाही. हे राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये हे चालत असते. दोन इकडं दोन तिकडं हे चालत असतं. काही तात्विक मतभेद होतात, तात्विक मतभेद झाले, काही लोकांचे विचार वेगवेगळे होतात. ज्यावेळेला विचारधारा वेगवेगळी होते त्यावेळेला हे असं होत असतं.
काय निकाल असेल या तीनही नगर परिषदांचा येत्या काळामध्ये?
निकाला दिवशी आपल्याला कळेल. निश्चितपणे राजर्षी शाहू आघाडी महायुतीची तिन्ही नगरपालिकेवर महायुतीचा झेंडा फडकेल.
तर पाहिला आपण शिरोळ तालुक्यामध्ये या सगळ्या नगरपालिका नगरपंचायत निवडणुकांच्या अनुषंगानं जोरदार घडामोडी घडतायत, मोर्चेबांधणी केली जाते. मात्र या निवडणुकांच्या निकाला दिवशी आपल्या लक्षात येईल की शाहू आघाडीलाच लोक पसंत करतील अशा पद्धतीचा विश्वास या निमित्तानं राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी व्यक्त केला आहे. सुनील काटकरचं भूषण पाटील, TV9 Marathi, Kolhapur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.